नमस्कार, मी दिनकर कोले गोसेवक तुम्हाला अशी माहिती देणार आहे की की बेपाऱ्याकडून गाय घेताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे. नंबर एक, ज्यावेळेस आपण व्यापाऱ्याकडून गाय घेतो त्यावेळेस सात महिन्याच्या वरची गाय घ्यायची नाही, कारण व्यापारी खूप लांबून लांबून गाई आणतात. ज्या गाईच्या पोटामध्ये बाळ असतं त्या बाळाला खूप त्रास होतो. त्याच्यामुळं आपण सातव्या महिन्यातली गाय जर आणली तर एक दोन दिवस व्यापारी त्यांच्याकडे ठेवतात आणि लगेच बाजारात आणतात, नाही तर आपल्यासारख्याला फोन करून सांगतात, व्हिडिओ पाठवतात. तर तसली गाय काही घेऊ नका, काहून का ती गाय आपल्या घरी आल्यावर दोन ते चार दिवसामध्येच वेते, जणते. तर त्या गोष्टीला काही अर्थ नाही, काहून की त्याच्यामुळं गायीच्या स्तनातून रक्त येते, म्हणजे पूर्ण त्याचे मांसपेशीचे त्याची वगैरे पूर्ण भरती झालेली नसते. <clears throat> मांसपेशी वगैरे सगळ्या कुंभ कुमकुवत असतात. त्याच्यामुळं सातव्या महिन्यातली नवव्या महिन्यातली गाय तुम्ही अजिबात घेऊ नका. माझी तुम्हाला कळकळीची विनंती, मी त्या गोष्टीमध्ये फसलेलो आहे म्हणून तुम्हाला सांगतो. घ्यायची असेल तर तुम्हाला तीन महिन्याची चार महिन्याची घ्यायला काही हरकत नाही. आणि तीन चार महिन्याची गाय जर आपण घेतली तर ती गाय आपल्या हातावर येते. एकदम जन वेळेला आलेली गाय आपल्याला अजिबात हात लावू देत नाही. त्याच्यामुळं घेताना तीन ते चार महिन्याची गाभण असलेली गायच घ्यावी, अन्यथा घेऊ नये. ही मला तुम्हाला सगळ्यांना भावांना सांगायची कळकळीची विनंती आहे. मी याच्यामध्ये खूप फसलेलो आहे. <clears throat> धन्यवाद.